वृक्षबंधन उपक्रमाने ठाण्यात झाडांना राखी बांधून दिला पर्यावरण संवर्धनाचा संदेश. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यासाठी वनशक्ती संस्था आणि मोह विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आज ठाण्यातील मासुंदा तलाव परिसरात रक्षाबंधनाच्या निमित्ताने वृक्षबंधन हा आगळावेगळा आणि प्रेरणादायी उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी परिसरातील विविध देशी वृक्षांना राखी बांधून वृक्षांचे रक्षण, संवर्धन आणि पर्यावरणपूरक सण साजरे करण्याचा संदेश दिला. मोह विद्यालयाचे स्काउट गाईड पथकाचे 40 विद्यार्थी, प्राचार्य विकास पाटील, इतर शिक्षक वृंद सुनील पाटील, स्नेहा शेळगे, संगीता धनकुटे, अरुणा पाटील, वनशक्ती संस्थेचे प्रकल्प अधिकारी चित्रा मस्के आणि फिरदोस खान यांनी या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी राखीची पालखी साकारली आणि ती तलाव परिसरात मिरवण्यात आली. पालखीच्या सोबतीने "झाडे लावा, झाडे जगवा, निसर्गाचे रक्षण करा, पर्यावरण संवर्धन करा, देशी वृक्षांचे जतन करा" अशा घोषणा देण्यात आल्या. या घोषवाक्यांनी परिसरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण केली. विद्यार्थ्यांनी शाडू माती, धान्य, सुकलेली फुलं, जुन्या कागदांचा पुनर्वापर, कापड, दोऱ्या आणि बिया वापरून पर्यावरणपूरक राख्या आणि बीज राख्या तयार केल्या. या राख्या संपूर्णपणे जैवविघटनशील असून पर्यावरणस्नेही होत्या. या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबद्दल जबाबदारीची भावना आणि सर्जनशीलता निर्माण झाली. या कार्यक्रमात महाराष्ट्राचे राज्यफूल ताम्हण तसेच पिंपळ, हिरवी सावर, कदंब यासारख्या देशी वृक्षांना राखी बांधून त्यांचे संवर्धन करण्याचा संकल्प करण्यात आला. हे वृक्ष पर्यावरण आणि जैवविविधतेच्या दृष्टीने अत्यंत मौल्यवान आहे. ठाण्याला संजय गांधी राष्ट्रीय उद्यान तसेच ठाणे खाडी यासारख्या दोन संरक्षित क्षेत्र लाभले आहेत. त्यामुळे ठाणे शहर वृक्ष वैविध्याने संपन्न आहे. वृक्षबंधन या उपक्रमामागचा उद्देश म्हणजे पर्यावरण संवर्धनाचा संदेश समाजात पोहोचवणे, भारतीय देशी वृक्षांचे महत्त्व समजावणे आणि सणांमध्ये शाश्वतता व नैसर्गिकता जपणे हा होता. चित्रा मस्के, प्रकल्प अधिकारी, वनशक्ती. हा उपक्रम केवळ राखी बांधण्यापुरता मर्यादित नसून तो निसर्गाशी एक आपुलकीचं नातं जपण्याचा आणि भावी पिढ्यांना पर्यावरण रक्षणाचा विचार पोहोचवण्याचा सशक्त प्रयत्न ठरला. यासारखे अनेक उपक्रम आयोजित करण्यासाठी मोह विद्यालय नेहमी पुढाकार घेईल.
आजचा कार्यक्रम म्हणजे पर्यावरणाबाबतची जनजागृती आहे की विद्यार्थी दशेपासूनच विद्यार्थ्यांना पर्यावरणाबद्दलचं महत्त्व कळायला पाहिजे, म्हणून आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी स्वतः राख्या बनवल्या.
हा, अरुणा पाटील मॅडम असतील, शेळके मॅडम, आपल्या धनुकुटे मॅडम, पाटील सर या सगळ्यांनी मिळून एक छान दोन पालख्या सजवल्या, एक प्राथमिक विभागाची, एक माध्यमिक विभागाची, आणि विद्यार्थ्यांमध्ये प्रत्यक्ष कृतीतून पर्यावरणाविषयी संवेदना जागरूक करण्याचं काम या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. याच्यात स्काउट ऑफिस असेल, त्यानंतर वन्यजीव संरक्षक संघटना असेल, मोह विद्यालय, या सर्वांनी मिळून संयुक्तपणे हा उपक्रम राबवलेला आहे. मुलं खूप उत्साही आहेत आणि हा एक नवोपक्रम विद्यार्थ्यांना मिळालेला आहे. विद्यार्थ्यांना आजपर्यंत काय माहीत होतं, भावाला फक्त राखी बांधायची, पण झाडांना पण राखी बांधणं, कारण झाडांचं रक्षण करणं आपली गरज आहे. भारतामध्ये एक मोठी चळवळ उभी राहिली होती हिमाचलमध्ये, जिचं नाव होतं चिपको मुवमेंट. तिथं स्त्रिया झाडाला मिठी मारायच्या आणि कुणाला कुऱ्हाड चालवायची असेल तर पहिले आमच्या अंगावर चालवा, नंतर झाडावर चालवा, अशा प्रकारातली ती मुवमेंट होती. त्याच पद्धतीतली एक सुधारित मुवमेंट आमच्या छोट्या छोट्या मुलींनी केलेली आहे आणि प्रत्येक झाडाला राखी बांधून वृक्ष संवर्धनाचा एक चांगला संदेश देशामध्ये निर्माण केलेला आहे.
बरीच वर्ष बघतोय आपण रक्षाबंधन सेलिब्रेट करतोय, पण त्या रक्षाबंधनामध्ये होतंय असं की बऱ्याचदा मण्यांचा वापर, काचांचा वापर, इलेक्ट्रिकचा वापर केला जातो. त्याच्यामुळे मानवी आरोग्याला आणि पर्यावरणाच्या आरोग्याला सुद्धा धोका संभवतोय. त्यामुळे आम्ही यावर्षी जे वृक्षाबंधन आम्ही खरं तर रक्षाबंधनाला कन्वर्ट केलंय वृक्षाबंधनामध्ये. याच्यामध्ये वृक्षांना राख्या बांधायच्या आहेत, पण पर्यावरणपूरक राख्या असल्या पाहिजे. त्याच्यामध्ये झाडांच्या बिया, घरातली कडधान्य, धान्य पदार्थ अशा वस्तूंचा वापर करून अगदी क्लेपासून सुद्धा राख्या मुलांनी बनवलेल्या आहेत.
वृक्ष म्हणजे आपलं जीवन आहे, त्यांच्यावर आपलं सर्व अवलंबून आहे, तर त्यांचं रक्षण केलं पाहिजे आणि ते आपल्यासाठी पण उपयोगी पडतात. तर आपण त्यांना रक्षाबंधन करून भावाप्रमाणे त्याची रक्षा करावी, असा एक संदेश आहे.